नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं स्वागत आहे. आता बघा, रात्रभर एवढा जबरदस्त अवकाळी पाऊस पडला आहे की पूर्ण म्हणजे बघा आपला जो उकरडा होता त्या ठिकाणी किती पाणी साचलेलं तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. कारण कसं आहे, पूर्ण बंधारे वगैरे शेतामध्ये पूर्ण पाणी थांबलेलं आहे आणि आता पावसाळ्याला पण सुरुवात झालेली आहे. आणि आता सांगायचं म्हणजे आता तुम्हाला दिसत असेल बघा, पूर्ण हिरवंगार तुम्हाला दिसत असेल, नवीन म्हणजे पालवी फुटणं, नवीन गवत वगैरे उगवत आहे आता. आणि ह्याच पावसाळ्याच्या सुरुवातीला पावसाळ्यातील मुख्य तीन अडचणीविषयी आपण बोलणार आहोत. आता बघा, पूर्ण हे तुम्हाला हे दिसतंय ना, पूर्ण आता गवत येणार साईडला, तर पूर्ण सुबाबूळ असो किंवा आपलं मेथी घास वगैरे असो त्याच्यावर मावा पडणं, तर हाच प्रॉब्लेम आहे की शेळ्या. आता बघा, शेळीपालनात तीन जर मुख्य म्हणलं तर पहिलं म्हणजे शेळ्यांना येणारा मावा, दुसरी सर्दी आणि तिसरं म्हणजे हगवण. ह्या गोष्टीविषयी विचार करणार आहोत आपण. हे बघा, आता नवीन नवीन जर चारा जर फुटलेला असतो तो जर शेळ्यांनी खाल्ला तर 100% त्यांना मावा येणारच आहे. मावा म्हणजे काय, तोंडाच्या आजूबाजूला पूर्ण एकदम फुटकुळ्या येणं, त्याच्यामध्ये पू भरणं, ते रक्त वगैरे, म्हणजे कसं आहे शेळीला तोंड उघडताच येत नाही, कारण की वैरणच खाता येत नाही शेळ्यांना. त्याच्यामुळे होते काय, त्याचा परिणाम पिल्लांवरती म्हणजे दुधाची कमतरता होणं, व्यवस्थित म्हणजे दूध फुटणार नाही, कारण शेळीचं पोटच भरणार नाही ना. त्याच्यामुळं कसं आहे, शेळीला ताप वगैरे येणं अशा गोष्टी होतात, 100% अशा बऱ्याच गोष्टी होतात. या बघा बोकड आपला, तर ठीक आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर 2-4 दिवस एक आठवड्यापर्यंत जर आपण दुर्लक्ष केलं तर होते काय, ते पुन्हा डॉक्टरांना कॉल करा, मग ते इंजेक्शन घ्या, बऱ्याच ट्रीटमेंट आहेत. पण ही जे तुम्हाला दिसत नाही ना हिमॅक्स मलम, इतका जबरदस्त रिझल्ट आहे हिमॅक्स मलमचा. हे पूर्ण तो साईडच्या खवल्या काढायच्या जर जास्त जर राहिलं असेल तर, आणि ते पूर्ण बाजून आजूबाजूला सर्वीकडे लावून घ्यायचं ते. हे हिमॅक्स मलम याच्यामध्ये बघा कॉफी कलरचा असते मध्ये, तर मला सांगायचं हेच आहे. आणि विनाकारण म्हणजे अजून मावा झालेला नाही तर आधीच लावून ठेवणं असं पण काही करू नका, थोडंसं झालं त्यावेळेस लावायचं, वेस्ट करायचं नाही क्रीम. हे बघा, हे अशा प्रकारे असते आतमध्ये. आणि एक वेळेस आणून ठेवायचं, आणून ठेवा, कारण की बऱ्याचदा काय करतो आपण, जेव्हा गरज आहे तेव्हा आणण्याचा विचार करत असतो, पण त्याच्यामुळे होते काय, आजची गोष्ट उद्यावर 2-4 दिवसावर ढकलत असतो आपण पुढं. त्याच्यामुळं आणि जर 2-4 दिवस, आठवडाभर, 10-15 दिवस जर गेले तर होते काय, ह्याच्यानं कव्हर होणार नाही, मग दुसऱ्या ट्रीटमेंटवरती जावं लागणार आहे तुम्हाला. त्याच्यामुळं कसं आहे, जबरदस्त रिझल्ट आहे त्या हिमॅक्स मलमचे. आणि जे की शेळ्यांना येणारा जो मावा आहे तो पूर्ण म्हणजे खपल्याकडून लावून टाकले की 1-2 दिवसामध्ये कव्हर होऊन जाते. दुसरी गोष्ट सर्दी, एकदा एका तुम्हाला सांगतो, आता इथं कोरडा परिसर आहे, अशा ठिकाणी शेळ्या बसल्या पाहिजे तुमच्या रात्रीच्या वेळेस, तर रोगराई येणार नाही, हे पण गोष्ट लक्षात ठेवा. आणि सर्दी तर होणार, जर नॉर्मल गोष्ट, आता वातावरण माणसाला सर्दी होत असते. आता पावसाळा म्हणलं की माणसं सुद्धा आता बघा तुम्ही दवाखान्यात वगैरे जाऊन बघा किती गर्दी वाढलेली असते, कारण की एवढं व्हायरल इन्फेक्शन सगळीकडे एकदम अडचणी आणि असल्या वातावरण, या अवकाळी पावसामुळं पूर्ण म्हणजे एक रोगाची साथ वगैरे पसरणं, ह्या गोष्टी सर्व नॉर्मलच आहेत पावसाळा म्हणलं की. दुसरी गोष्ट, आता नेटकॉप औषध सर्दीमध्ये इतका जबरदस्त रिझल्ट आहे हे बघा, जर सर्दी वेळेला जर तुम्ही जर दुर्लक्ष केलं, आता पिल्लांना सर्दी झाली, मग त्याला निमोनिया होणं 1-2-3 दिवसात, मग ते पिल्लू काय मरून जातं ते, म्हणजे टिकतच नाहीत पिल्ले. एक 4-8 दिवस गेले की थंडीनं, रात्री जर थंडी लागली काहीतरी त्याला श्वास वगैरे घ्यायला त्रास झाला तर रात्रीतून ते मरून जाते. मग सकाळी तुमच्या लक्षात येतं की पिल्लू मेलेलं आहे. अशा बऱ्याच ठिकाणी प्रॉब्लेम होत असतात आणि बरेच पिल्ले मेलेले आहेत. म्हणतात ना पावसाळ्यामध्ये पिल्लं टिकत नाहीत, पिल्लांची मरतूक होते. पावसाळा म्हणजे शेळीपालनातला सर्वात म्हणजे अडचणीचा विषय आहे. काहीच नाही, नियोजन व्यवस्थित असलं ना काहीच पावसाळ्यामध्ये ताण होत नसतं, एक गोष्ट लक्षात ठेवा. आणि हे काय नेटकॉफ औषध आहे, काहीच अडचण नाही. 2.5-3 2.5-3 ml पिल्लांना पाजायचं, शेळ्यांना 5-5 ml पाजायचं, विषय संपला. तिसरी गोष्ट हे बघा, आता होते काय, कोवळा चारा. आता समजा आता नवीन नवीन 4G bullet Napier वगैरे असो किंवा कोणतेही जर गवत असल्या, कोवळा चारा आहे ना बाहेर रोडच्या साईडला वगैरे झाड, आता नवीन जे काय आता झाडपाला आहे तो नवीन पाली फुटणार, हिरवागार होणार. मग ते काय करणार, शेळ्या कचकच म्हणजे असं वचावच वचावच खाऊन घेणार ते सोबत, मग काय होणार, ते अपचन होणार. अपचन झालं की त्याला जुलाब लागणार, हागवण लागणार शेळ्यांना. नॉर्मल गोष्ट आहे, पावसाळ्यातलं एक म्हणजे कॉमन गोष्ट आहे हागवण लागणं. म्हणजे त्यासाठी नेबलॉन पावडर आयुर्वेदिक एकदम जबरदस्त रिझल्ट आहे. 1-1.5 चमचा पाण्यामध्ये मिक्स करून पाजून टाकायचं, नाहीतर अर्धा चमचा ही पावडर आणि अर्धी सल्फाडिमिडीनची गोळी, सल्फा गोळी अर्धी आणि अर्धा जर चमचा जर हे जर मिक्स करून जर पाजलं शेळ्यांना, पूर्णपणे पूर्ण म्हणजे पूर्ण हागवण राहून जात असते. मला हे सांगायचं आहे, पिल्लांची सुद्धा नेबलॉन पावडर पिल्लांना जबरदस्त रिझल्ट आहे. हे बघा, सांगायचं उद्देश हेच आहे की नियोजन व्यवस्थित करा. आणि दुसरी गोष्ट, पावसाळ्यात खास पावसाळ्याचे 4 महिन्यासाठी का होणार सुद्धा आपल्या Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या. कारण कसं आहे, याच्यामुळे होणार आहे काय मी तुम्हाला सांगतो. हे बघा, इथून पुढं जे व्हिडिओ येणार आहेत ते तुमच्या कमेंटवरती आधारित येणार. काही जर तुम्हाला अडचणी असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, मी 100% त्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवणारच आहे. आणि कसं आहे, दुसरी गोष्ट म्हणजे हे आता आपण काय करत असतो शेळीपालनामध्ये थोडंसं अडचणी जास्त असतात, पण नियोजन चुकणं वगैरे ह्या गोष्टी होत असतात. आता इकडं बघा, हे पूर्ण आता चालू आहे, तरीसुद्धा थोडंफार गुळी भिजलेलंच आहे आपल्या साईडनं आजूबाजूनं. आणि एवढा जबरदस्त अवकाळी पाऊस चालू आहे, त्याच्यामध्ये कसं आहे, आता पावसाळ्याची सुरुवात झालेली आहे. सुरुवातीला जर अडचणी जर येत आल्या शेळीपालनामध्ये तर त्याचं म्हणजे पूर्ण 1-2 महिने गेले की मरतूक सहन करावी लागत असते. त्याच्यामुळे शक्यतो व्यवस्थित नियोजन करत चला शेळीपालनामध्ये. आता बघा, हा पूर्ण 4G bullet निवड एकदम हिरवागार आणि जबरदस्त हे केलेला आहे. अजिबात युरिया खत टाकलेलं नाही याला, काहीच नाही, आणि टाकणारही नाही युरिया खत. कसं आहे, आपण जे पौष्टिक जो आहार म्हणतो चांगल्या गुणवत्तेचा चारा शेळीपालनामध्ये वापरत चला, तेव्हाच कुठंतरी वेळेवर शेळी माझावर येते, गाभ राहते आणि पिल्ले पण चांगले देत असते. म्हणजे बरं, आता बघा, याला जर युरिया जर खत टाकलं तर 10-15 दिवसातच हे मला कापणीला येईल, मान्य सर्व गोष्टी, पण ते चुकीचं आहे. व्यवस्थित लेंडी खत वगैरे खत व्यवस्थापन व्यवस्थित करत चला शेळीपालनामध्ये. कारण की माझं हेच आहे, कमीत कमी वैरणीमध्ये पण शेळीपालन होत असते, पण त्या कमीत कमी ज्या वैरणी आहेत त्या वैरणी चांगल्या टॉप क्वालिटीच्या असायला हव्यात, हे महत्त्वाचं आहे शेळीपालनामध्ये. उगाच म्हणजे पोताना पोता बरेच ठिकाणी काय करतात, एक एक पोतं गवताला म्हणजे आता पाऊस पडला, काहीतरी पाणी दिलं, युरिया खत हे करणे, त्याला 2-2 4-4 वर्ष वेळेस 4-4 वर्ष हेच करायचं नाही, शेणखत वगैरे टाकायचंच नाही. दुसरी गोष्ट सांगतो, आता सुबाबूळ पण आपली फुटलेली आहे, तुम्हाला दिसत असेल, आता इथे दाखवतो मी. हे बघा, सुबाबूळ एकदम मस्त अशी फुटलेली आहे आता. आणि इतका मोठा अवकाळी पाऊस पडलाय तुम्हाला सांगतो, पूर्ण पाणी थांबलेलं होतं ह्या परिसरामध्ये. आता आता सकाळच्या वेळेस पूर्ण पाणी थांबलेलं होतं, तुम्हाला दिसत असेल. एकदम मस्त असे सुबाबूळ फुटलेली आपली. तिथंपर्यंत म्हणजे तिथं पाणी वगैरे भरपूर थांबलेलं होतं. आता बघा ही जी सुबाबूळ आहे, आता हे आपल्याला कोवळे एकदम मस्त दिसत दिसत असते सुबाबूळ, पण होते का याच्यावर मावा वगैरे झाला की याची व्यवस्थित फवारणी करून घ्या. फवारणी करून घेऊन चांगला चारा टाका शेळ्यांना. कसं पावसाळ्यामध्ये अडचणी खूप जास्त प्रमाणामध्ये येतात, फक्त नियोजन व्यवस्थित केलं ना पावसाळा म्हणजे काहीच वाटणार नाही तुम्हाला. फक्त नियोजन व्यवस्थित चुकू देऊ नका शेळीपालनामध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे, आता पूर्ण बघा हे आता बोरीचे झाडं असो किंवा हे बघा अशा बोरीचे लहान लहान झाडं संपूर्ण म्हणजे हिरवंगार एकदम बदलून जात असते. आता बघा हे इथून पुढं 1.5 ते 2 महिन्यामध्ये पूर्ण शिवार हिरवागार होऊन जात असतो, पण अडचणी पण तितक्याच येत असतात शेळीपालनामध्ये. तर बघा अशा प्रकारे इकडं आता सुवावळ वगैरे ही झालेली आहे आणि गेल्या वर्षी आपले कट वगैरे केलेलं, आता ते पण हिरवंगार होणार आहे बोरीचं झाड वगैरे आपलं. सांगायचा उद्देश हेच आहे की पावसाळ्यातल्या ज्या अडचणी आहेत शेळ्यांना येणारा मावा असो, आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय आहे, आपलं ज्या वेळी शेळ्या बाहेर चरून येत असतात, पावसामध्ये भिजून येत असतात, तेव्हा त्याला पायाला चिखल्या होणं, चिखल्या म्हणजे काय, आता समजा बोरीचे काटे, हे काटे वगैरे त्याच्या पायामध्ये घुसणं, मग शेळी लंगडणं, मग आपण इग्नोर केले की त्याच्यामध्ये जखमा तयार होणं, आसाडी पडणं, ह्या गोष्टी होतात. ते त्यासाठी काय करायचं, एखादी शेळी जर समजा लंगडत असली, नजर ठेवायला, 20-25 जरी शेळ्या असले तर तुम्ही नजर ठेवू शकता. एखादी शेळी लंगडायला लागली की ते पाय बघायचं व्यवस्थित, काय काटा वगैरे असला तर तो व्यवस्थित काढून घ्यायचा आणि पोटॅशियम परमँगनेटच्या पाण्यानं पाय धुवून घ्यायचा, विषय संपला. प्रथम उपचारामध्ये कसं आहे, जी गोष्ट 15 रुपयामध्ये होते ती गोष्ट 1500 रुपयेपर्यंत अजिबात जाऊ द्यायचं नाही शेळीपालनामध्ये, लक्षात असू द्या. आणि काय अडचण असेल तर कमेंटमध्ये तर तुम्ही विचारतच असता आणि प्रत्येकाच्या कमेंटला माझा 100% रिप्लाय देतच असतो. आणि ह्या ठिकाणी आता तुती V1 तुतीची आणि दसरथ घासाची लागवड करायची आपल्याला. दसरथ घास पण आता मागवलेला म्हणजे आलेला आहे आता दसरथ घास. आता इकडं मस्त असे हे बघा सुबाबूळ वगैरे फुटत आहे आपली. ठीक आहे, Rebel star farmला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला.